नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रातील 5 टप्प्यातील निवडणूक संपली आणि निवडणूक संपल्यानंतर या ठिकाणी विरोधकांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात गरळ ओकण्यास सुरुवात केली. नेमकी गरळ ओकण्यास कशा प्रकारची सुरुवात केली तुम्ही पाहिलं असाल की मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी लढा उभा केला आणि त्यांच्याच विरोधात यांनी जे काही सभा घेतल्या त्यावेळेस त्यांचा पराक्रम झाला असं ते स्वतःला समजतात. आणि आता गरळ कोणती ओकतायत की मनोज जरांगे पाटलांचा फटका आम्हाला मतदानाच्या दिवशी बसला. मग याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं, ज्यांनी सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी विरोध केला त्या व्यक्तीला पाडा, हे अगोदरच सांगितलं होतं. त्यावेळेस तुम्हाला वाटलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फटका बसणार नाही, ओके, तुम्हाला सगळ्या गोष्टी मान्य होत्या. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला त्याला तुम्ही जातीवादाचं नाव देताय आणि त्यांच्यावर जातीवादाचा ठपका देऊन मनोज जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाच्या प्रवाहातून दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय, जेणेकरून मराठा आरक्षणाचा आवाज कोणाही उठवला नाही पाहिजे. कारण त्यांना आता एकच भीती पडली आहे, ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी 4 जूनला परत उपोषणाला बसले आणि या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीची निर्णय कुठल्याही प्रकारचा झाला नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये 288 उमेदवार मनोज जरांगे पाटलांनी दिले तर आपली 100% घाईमाई होणार आहे, म्हणजे याचा अर्थ पराभव होणार आहे. मग अशा प्रकारची भीती प्रत्येक विरोधकांनाच वाटणार आहे. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांचा लढा हा राजकारणासाठी नाहीये, कारण विरोधक जास्त प्रमाणात भडकाऊ भाषणे देऊ शकतात की मनोज jarangepatil हे जातीसाठी नाही लढले तर राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी लढले, अशा प्रकारचं षडयंत्र इथून पुढे रचल्या जाऊ शकते. कारण मनोज जरांगे पाटलांनी एकच गोष्ट लक्षात ठेवली आहे आणि ती सगळ्यांना सांगितली आहे की या ठिकाणी राजकारणात जरी प्रवेश करायचा आहे तर या 12 बलुतेदार जे काही इतर जातीचे व्यक्ती आहेत सर्व जातींना एकत्रित धरून प्रत्येक उमेदवार देणार आहे, म्हणजे प्रत्येक जाती धर्माचा उमेदवार देऊन मी स्वतः त्या राजकारणात उतरणार नाही, म्हणजे या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय देणारे बनवणार आहे, म्हणजे उमेदवार देणार आहेत. ते स्वतः रिंगणात उतरण्यासाठी अजून त्यांनी निर्णय घेतला नाही तरी सुद्धा या ठिकाणी विरोधक त्यांच्या नावाचा गाजावाजा करताय. मग मनोज जरांगे पाटलांनी हा निर्णय का घेतला? मग एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय दिला तर मनोज jarangepatil विधानसभेचा निर्णय कशाला घेतील? जर त्यांना निर्णय घ्यायचाच असेल तर याच्या अगोदर लोकसभेसाठी घेतला असता. त्यांची मागणी जी आहे त्या मागणीला तुम्ही पाठिंबा दिला, मागणीची अंमलबजावणी केली तर विधानसभेचा प्रश्नच निर्माण होणार नाही. विरोधकांनी एकच लक्षात ठेवायला पाहिजे, स्वतःची लढाई लढली की तुमचा पराक्रम होतो आणि मनोज जरांगे पाटलांनी लढाई लढली की त्याचा जातीवादाचा ठपका देता. मग अशा प्रकारचा विचारधारा तुमची नेमकी अशी तरी कशी आहे? म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना जातीवादाचा ठपका दिला तर या ठिकाणी कुठंतरी हा लढा अयशस्वी होईल याचा षडयंत्र इथून पुढे रचल्या जाऊ शकतंय. कारण आता लोकसभेची निवडणूक झाली आहे, त्यांची पोळी भाजली आहे, म्हणजे याचा अर्थ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान होणार नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अजूनही त्यांनी ब्र शब्द काढला नव्हता. पण आता लगेच 5 टप्प्यातली निवडणूक संपली की विरोधकांनी सूर लावायला सुरुवात केली आहे की मनोज जरांगे पाटलांनी स्वार्थापाठी लढा उभा केलाय. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत स्वार्थापोटी लढा उभा केलाच नाही, तर लोककल्याणासाठी हा महत्त्वाचा लढा उभा केलाय आणि त्यांचा लढा चालूच आहे. राजकीय स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी हा लढा उभा केला नाही. या ठिकाणी विरोधकांना राजकारण करायचं असतं, विरोधकांनी आतापर्यंत राजकारण केलंच आहे, जेणेकरून आतापर्यंत जे लढाईसाठी उभे केले त्यांना हरवण्याचा प्रयत्न विरोधकांचा असतो. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना बाजूला सारलं की त्यांचा मेन महत्त्वाचा काटा बाजूला निघतो. कारण त्यांना माहिती आहे सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय झाल्याशिवाय मनोज jarangepatil मागे हटणारच नाहीत. त्यामुळेच त्यांची महत्त्वाची भीती दडली आहे की मनोज जरांगे पाटलांचा निर्णय जर अशा प्रकारचा झाला तर विधानसभेमध्ये 100% पराभवच स्वीकारावा लागेल. कारण या कारणासाठी महत्त्वाची लोकसभेची निवडणूक होती, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आचारसंहिता होती, त्यामुळे त्यांनी उपोषण केलं नाही आणि लढा चालूच होता. फक्त त्यांनी आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून कुठंतरी स्वतःला मागे घेतलं. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवायला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात हे जातीवादाचा ठपका देऊन मराठा आरक्षणाच्या प्रवाहातून बाजूला काढण्याचा षडयंत्र रचत आहेत. त्यांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की नेमके कोणते व्यक्ती षडयंत्र रचत आहेत. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात प्रत्येक व्यक्तीला राग होता, कारण मनोज जरांगे पाटलांनी एक शब्द बोलून दाखवला, ते कोणता, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीला विरोध करणाऱ्यांना पाडा. एवढा तुम्हाला राग येत असेल तर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय दिला असता आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना सहकार्य केलं असतं. ह्या गोष्टी घडल्या असता तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला विरोध झालाच नसता. यापुढेही अशा प्रकारचा विरोध होणारच आहे, यापुढेही मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचल्या जाणारच आहेत. त्यामुळे लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज jarangepatil जर एखाद्या पक्षासाठी काम करत असले असते तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या पक्षाला मतदान करा असं म्हटले असते, पाडा म्हटले नसते. म्हणजे या ठिकाणी कोणत्या व्यक्तीला मतदान करायचं अजून त्यांच्या तोंडातून शब्द निघालाच नाही, फक्त पाडा हा शब्द निघालाय. मग ते कोणताही व्यक्ती असो, पक्षातील असो, सत्ताधारी असो की विरोधातला असो, म्हणजे कोणत्याही व्यक्तीला त्यांनी अशा प्रकारचा पाठिंबा दिला नव्हता आणि कोणत्याही व्यक्तीला मतदान करा अशा प्रकारचा त्यांनी तोंडातून शब्द काढला नव्हता. हे लोकांनी विसरता कामा नये, कारण यांनी आतापर्यंत समाजातील व्यक्तींसाठी महत्त्वाचे उपोषण केले, महत्त्वाचा लढा उभा केला, त्या लढ्याला कुठंतरी इजा पोहोचू नये, मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला त्याला कुठंतरी दुजाभाव मिळू नये आणि तो लढा अयशस्वी होऊ नये, यामुळे लोकांनी सध्या जागृत राहणं काळाची गरज आहे. कारण या ठिकाणी विरोधक षडयंत्र रचण्यासाठी सुरुवात करतायत, त्याचं कारण म्हणजे लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रातली संपली 5 टप्प्यातली, म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारच्या मताची भीती नसल्यामुळे या ठिकाणी मराठा समाजातील आरक्षणासाठी मनोज jarangepatil लढतायत. त्यांना या प्रवाहातून दूर करण्याचं षडयंत्र आतापासूनच सुरू केलेलं आहे. यामुळे न्यूजमध्ये, सोशल मीडियामध्ये अनेक प्रकारचे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचणारे अनेक न्यूज येत आहेत. या ठिकाणी सांगतायत की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणात येऊ नये. मग मला सांगा, मनोज जरांगे पाटलांनी राजकारणात येऊ नये तर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय द्यावा, त्यांना शेवटचा पर्याय आहे. जर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय तुम्ही देत नसाल तर त्यांना 100% देणारे बनवावे लागतील, त्याला दुसरा पर्यायच नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेचा महत्त्वाचा मार्ग निवडला आहे, पण ते निवडण्याच्या अगोदर निर्णय दिला तर 100% विधानसभेची निवडणूक ते लढवणार नाहीत किंवा उमेदवार उभे करणार नाहीत. विरोधकांना त्यांची जर धाकधूक लागली असेल तर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी कुठला तरी पाऊल टाकावा, जेणेकरून मनोज jarangepatil विधानसभेची निवडणूक लढवणार नाहीत. यामुळेच लोकांनी लक्षात ठेवावं, नेमकं कोणता व्यक्ती खरंच षडयंत्र रचतोय का, नेमका कोणता व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना या प्रवाहातून दूर करण्याचा प्रयत्न करतोय का, याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. म्हणूनच हा व्हिडिओ बनवला, कारण सोशल मीडियामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचणारे अनेक प्रकारचे व्यक्ती उभे झाले आहेत. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.